लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागेल. या निवडणुकीत अनेक प्रस्थापित नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण मागील काही वर्षात अनेक धक्कादायक राजकीय घटनांनी पुरतं ढवळून निघालेलं आहे. मराठा आरक्षण आंदोलन ही घटना त्यापैकीच एक. या आरक्षणाचं केंद्रबिंदू असलेल्या मराठवाडा भागात स्थानिक नागरिकांनी कोणाला कौल दिला, इथलं मतदान नेमकं कोणत्या मुद्द्यांवर झालं असेल, या सगळ्याचाच फैसला चार जूनला होईल. तुर्तास मराठवाड्यात कोण कोण विजयी होईल याचा थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मराठवाडा भागात लोकसभेच्या एकूण आठ जागा आहेत. परभणी, लातूर, बीड, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि धाराशिव या जागांवर एकास एक उमेदवारांनी तगडी फाईट देत खासदार बनण्याकडे वाटचाल सुरू केली आहे. त्यातली एखाद दुसरी जागा वगळता सगळीकडे चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. परभणीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या संजय उर्फ बंडू जाधव यांचा सामना राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांच्याशी झाला. बारामती आणि माढ्याच्या जागेवर जानकरांनी महायुतीला मदत करायची आणि त्या बदल्यात परभणीच्या जागेवर निवडणूक लढायची अशी सेटलमेंट eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांनी केली होती. परभणीमधील धनगर मतांवर डोळा ठेवून जानकर यांनी निवडणूक लढवली खरी, परंतु संजय जाधव यांना मराठा आरक्षण आंदोलनाने मजबूत साथ दिली. uddhav thackeray असलेली सहानुभूती त्यांच्यासाठी फायद्याची ठरली. त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील तिकीट कापलेल्या राजेश विटेकर यांनी संजय जाधवांना छुप्या पद्धतीने मदत केल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. दोन दिवसांपूर्वी महादेव जानकर यांनी आपण परभणीच्या जागेवरून निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं विधान केलं होतं. मात्र सध्याच्या निवडणुकीत तरी हे भाकीत खरं ठरण्याची शक्यता अगदीच नगण्य आहे. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या bajrang sonvane यांनी पंकजा मुंडेंना नामोहरण करून सोडलं होतं. मतदानाच्या दोन तीन दिवस आधी बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हे नरेटिव्ह सेट करून मतं वळवण्याचा भरपूर प्रयत्न झाला. या काळात bajrang sonvane यांनी प्रस्थापित मुंडे कुटुंबाची दीर्घकाळ चालत आलेली सत्ता उलथवण्याचं आव्हान जनतेला केलं. साखर कारखाने आणि इतर सहकारी संस्थांचं जाळं उभारलेल्या सोनावणे यांना sharad pawar, जयंत पाटील, रोहित पवार यांच्या भाषणाने अधिक ताकद देण्याचं काम केलं. मात्र असं असलं तरी बीडची लढत भाजपने प्रतिष्ठेची करून शक्य ती सर्व ताकद पंकजा यांच्या मागे उभी केली. मागील विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर पंकजा मुंडेंचं राजकीय अस्तित्व धोक्यात आल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. विधानसभेत स्वतःची जागा सेव्ह करण्यासाठी धनंजय मुंडे यांनाही पंकजांना संसदेत पाठवणं गरजेचं वाटत होतं असा कयास काही जण बांधत आहेत. या सगळ्याच गोष्टी जुळून आल्यानं पंकजा मुंडे या बीडमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून निवडून येतील अशी शक्यता जास्त आहे. हा, पण त्यांचं विजयाचं मार्जिन मात्र कमी असेल असं सांगितलं जातंय. जालना लोकसभेच्या जागेवर भाजपच्या रावसाहेब दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या कल्याण काळे आणि अपक्ष मंगेश साबळे या उमेदवारात तिरंगी लढत पाहायला मिळाली. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, पंचवीस वर्षांच्या काळात रखडलेली विकास कामं, मराठा आरक्षण आंदोलनात भाजप नेत्यांनी घेतलेली नकारात्मक भूमिका यामुळे भाजपसाठी ही निवडणूक कठीण होती. कल्याण काळे यांनी जोरदार प्रचार करून दानवे यांना घाम फोडला होता.
मतदारसंघातील लोकांचा काळे यांना मिळणारा पाठिंबाही चांगला होता. शिवाय मंगेश साबळे या उमेदवारांनी जवळपास लाखभर मतांचं विभाजन करून लढतीत रंगत आणली. एवढं सगळं असलं तरी अनुभव, संघटन आणि स्वतःच्या मिश्किल शैलीच्या जोरावर रावसाहेब दानवेच इथून कमी अधिक फरकाने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज आहे. साबळे यांनी केलेलं मतविभाजन कल्याण काळे यांना लाभदायक ठरलं तर मात्र दानवेंचा पराभव करून काळे या लढतीत जायंट किलर ठरतील. त्यानंतर नांदेडच्या जागेवर भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा सामना काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांच्याशी झाला. या निवडणुकीत एकमेकांशी न पटणारे चिखलीकर आणि अशोक चव्हाण एकत्र आले होते. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या विरोधात मतदारसंघात प्रचंड नाराजी होती. काँग्रेसच्या नेत्यांनी त्यामुळेच आपली ताकद दाखवण्यासाठी या भागात जोरदार काम केलं. sharad pawar गटाचे आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते वसंत चव्हाण यांच्या मदतीसाठी तत्पर होते. प्रताप पाटील चिखलीकर हे अनुभवी आणि पैशांनी रगड नेते असले तरी वसंत चव्हाण यांनी त्याला न जुमानता कडवी लढत दिली. या ठिकाणी कमी फरकानं वसंत चव्हाण हेच विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे हिंगोलीच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांचा सामना शिवसेना शिंदे गटाच्या बाबुराव कदम कोहळीकर यांच्याशी झाला. uddhav thackeray यांच्याविषयी असलेल्या सहानुभूतीचा फायदा आष्टीकर यांना निवडणुकीत झालाय. शिंदे गटात हेमंत पाटील यांचं तिकीट नाकारल्यानं त्यांचे समर्थक नाराज असल्याचा फायदा आष्टीकर यांना होऊ शकतो. पुढे धाराशिवच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकर यांचा सामना राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या अर्चना पाटील यांच्याशी झाला. ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी ही लढत सुरुवातीच्या टप्प्यात सोपी होती. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा हाच प्रश्न महायुतीपुढे होता. अखेर ओमराजेंचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. अर्चना पाटील यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस, ajit pawar यांनी विशेष ताकद लावली. मात्र uddhav thackeray आणि sharad pawar यांनी दिलेल्या ताकदीनं ओमराजे निंबाळकर यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. छत्रपती संभाजीनगरची लढत तिरंगी झाली. शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे आणि एम I am पक्षाचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्यात ही लढत झाली. भुमरे हे फिक्स तिसऱ्या क्रमांकावर राहतील. खरी लढत खैरे आणि जलील यांच्यातच आहे. इथले मुस्लिम बांधव जलील यांना साथ देत आलेले आहेत. मात्र दोन हजार एकोणीस पर्यंत कट्टर हिंदुत्वाचा घोष करणाऱ्या खैरे यांनी दोन हजार एकोणीस नंतर सौम्य हिंदुत्व स्वीकारल्यानं तसेच मुस्लिम बांधवांना आपलंसं केल्यानं यंदाच्या निवडणुकीत त्यांना फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. जलील यांना अप्रत्यक्षपणे भाजपा पाठिंबा देत असल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. मात्र खैरेंनी आपला राजकीय अनुभव पणाला लावत ही निवडणूक लढवली. या जागेवरून चंद्रकांत खैरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
पुढं एस सी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या लातूरच्या जागेवर काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजी काळगे यांचा सामना भाजपच्या सुधाकर शृंगारे यांच्याशी झाला. शृंगारे यांची मतदारसंघातील अनुपस्थिती, संसदेतील प्रभावी नसलेली कामगिरी यामुळे मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी होती. विलासराव देशमुख असताना ते सर्व ताकद पणाला लावून उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. मागील दहा वर्षात मात्र त्यांच्या अनुपस्थितीत भाजपने लातूरमध्ये आपले पाय पसरले. दोन हजार चौदा साली भाजपच्या सुनील गायकवाड यांनी तर दोन हजार एकोणीसला भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनी सहज विजय मिळवला होता. यंदा मात्र भाजपला ही जागा गमवावी लागण्याची शक्यता आहे. काँग्रेसतर्फे दिलीपराव देशमुख, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, अमित आणि धीरज देशमुख यांनी मतदारसंघात प्रभावी काम केलं असून त्यामुळे शिवाजीराव काळगे यांच्या विजयाच्या शक्यता अधिक आहेत. एकूणातच मराठवाड्यात महाविकास आघाडीला सहा तर महायुतीला दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, मराठवाड्यातल्या या संबंधित जागांवर निकाल कुणाच्या पारड्यात झुकणार असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.